महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य द्या, अन्यथा शाळेची मान्यता रद्द करा. अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना. सविस्तर माहिती अशी की नुकतीच देशाला हादरून टाकणारी घटना आपल्या बदलापूर येथे घडली आहे. याच्याच धर्तीवर उपाययोजना म्हणून प्रशासनाला जाग झाल्याचे पाहायला मिळत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देणे गरजेचे आहे. विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक, उच्च प्राथमिक आदी शाळांमध्ये येत्या महिनाभरात CCTV कॅमेरे न बसवल्यास त्या संबंधित शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिला. फुटेज तपासणी देखील आवश्यक आहे. जिल्हा परिषद प्रशासनाची विद्यार्थी सुरक्षेसाठी नुकतीच बैठक पार पडली. यावेळी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, शिक्षणाधिकारी अशोक कडूस आदी उपस्थित होते. शाळेत CCTV कॅमेरे बसवल्यानंतर मुख्याध्यापकांनी ठराविक वेळेनंतर फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. तपासणीदरम्यान फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी दिसून आल्यास संबंधितांवर कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची किंवा शाळा व्यवस्थापन समितीची असल्याचे बैठकीत नमूद करण्यात आले. बैठकीत नमूद केल्याप्रमाणे आता तरी विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी तथा संबंधित शाळेचे मुख्याध्यापक योग्य त्या उपाययोजना करतील का, अशी मागणी पालक करत आहेत आणि बदलापूरसारख्या घटना पुन्हा पुन्हा होणार नाही याची काळजी घेणार का, हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी पुष्पांजली थोरात, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.